हम तुम्हारे साथ है.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
विजय असो. जय श्रीराम.
जय श्रीराम. अतुल दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
अमर तो आला, मी पाहिलेला आहे. तसे मला मजाच येत नाही. ते जरा वर ये.
काय कोणत्या नाही करायचं? क्विक शेअर. क्विक शेअर कोणता? हा तुमचा ॲपचा फोटो दाखवा मला.
उपस्थित कात्रज दूध संघाचे चेअरमन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे नेते बाळासाहेब खिलारे साहेब,
ते मोबाईलमध्येच आहे. व्हिडिओ कुठे?
शहरातले सर्वच मान्यवर, या प्रभाग क्रमांक सात मधले सर्व बंधू आणि भगिनी, आज आपण जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जमलेलो आहे.
व्हॉट्सअप करू का?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय स्नेहलताई खोत, उभं नमस्कार करा उभा, उच्च शिक्षित आहे, डिप्लोमा इंजिनिअरिंग त्यांनी कंप्लीट केलेलं आहे आणि समाजामध्ये त्या कुटुंबाचं योगदान पण खूप मोठं आहे. आणि वैयक्तिकरित्या ते जेव्हा लग्न होऊन या घरात आल्या तेव्हा महिलांचं सबलीकरण करणं, शहरामधल्या ज्या मैत्रिणी असतील, महिला असतील, त्यांना मैत्रिणी करून एक दिशेने चांगल्या पद्धतीने नेणं, असं आजपर्यंत त्यांचं कर्तृत्व राहिलेलं आहे.
तुमच्या ह्याच्यात रिसिव्ह करा ना.
म्हणून त्यांना आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सर्वच शहराच्या आवाज घेऊन सर्व जाती धर्मातल्या आपल्या नेत्यांना विचारून त्यांनी दिलेले आहे.
क्विक शेअरमध्ये जाऊन. जुन्नर.
अशा या नगराध्यक्षाचे उमेदवार स्नेहलताई खोत बसा. या प्रभागाचे उमेदवार आदरणीय दीपिकाताई तांबोळे, त्यांचे मिस्टर सचिन हा या प्रभागामध्ये कल्याणपेठ, रविवार पेठ या सगळ्या परिसरामध्ये मित्राच्या संचाबरोबर जेव्हा जेव्हा कोणाला काही गरज पडली तर तत्परतेने धावून जाणारा कार्यकर्ता हा सचिनच्या रूपाने आपण पाहिलेला आहे. सचिनला साथ दीपिका वहिनीने दिली आणि दीपिका वहिनींनी पण त्यांचा जो महिलांचा ग्रुप या परिसरामधला आहे, मग अनेक धार्मिक कार्यक्रमात असेल, शैक्षणिक कार्यक्रमामध्ये, आरोग्याचे कार्यक्रम, एकदम आमची अशी बोलकी वहिनी आहे आणि सर्व महिलांच्या पसंतीला पडेल अशी आपल्या सर्वांची ती मैत्रीण आहे. आणि ती आता तुमच्या सर्वांची सेवा करण्यासाठी तुमच्या समोर इथं नगर नगरसेवकचे उमेदवार आपल्या प्रभाग क्रमांक सात मध्ये आहेत.
हरीश का?
वहिनी बसा. दुसरे आपले उमेदवार हरीशी भवाळकर, एक सिनियर नेतृत्व या परिसरातलं, वरल्या आळीतलं, अंबरशेठ परदेशींनी सांगितलं. भवाळकर साहेब बसा.
या भवाळकर कुटुंबाचा इतिहास आपल्या सर्वांना माहीत आहे. जवळपास पाच सहा पिढ्या दीडशे वर्षापूर्वी भवाळकरांच्या घरामध्ये राम मंदिराचं निर्मिती झाली, तर स्थापन झालं आणि त्या प्रभू रामचंद्राचं देवाची सेवा ही पाच पिढी करत आहेत आणि आता हरीशजी त्यांच्या आयुष्यामध्ये सगळीकडे करत आलेले आहेत. आपण या परिसरामध्ये रामनवमीचा कार्यक्रम असेल, इतर उत्सव असतील, गुढीपाडवा असेल, हिंदू धर्मातले जे जे पवित्र सण असतील, तिथं ते राम मंदिराच्या चरणी ज्यांनी ज्यांनी माथा टेकला, सच्च्या भावनेने जी काही मागणी केली ती पूर्ण झालेली आहे. आणि ह्या देवाघरचा माणूस आपण आता निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभा केलेला आहे. म्हणजे निश्चित प्रकारे आपल्या सर्वांचं ते भाग्य आहे. या कुटुंबाचा, त्यांच्या आजोबांचा म्हणजे पाचवे आजोबा म्हणजे पंजोबाचे आजोबा, त्यांचा आणि लोकमान्य टिळकांचा अत्यंत चांगले संबंध. लोकमान्य टिळकांनी पण जी शाळा ओतूरला स्थापन केली त्याच्यामध्ये त्यांनी मोठी मदत सुद्धा केलेली आहे आणि शिक्षणाच्या माध्यमातून त्या कुटुंबाचं तेव्हापासूनचं एक पुरोगामी विचाराचं एक कुटुंब आहे. म्हणजे मला सांगायचं आहे काय तुम्हाला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पूर्ण शहरामध्ये जे जे उमेदवार दिलेले आहेत ते अत्यंत निवडून दिलेले आहेत आणि उमेदवार त्यांनी जनतेवर लादलेला नाही. त्या प्रभागामधल्या मीटिंग घेऊन त्या प्रभागामध्ये चर्चा चर्चा करून त्या लोकांचं काय मत आहे ते मत ते जाणून घेऊन हे उमेदवारचं सिलेक्शन आपण केलेलं आहे. वास्तविक पाहता आमच्याकडं ऋषी दुबेला उमेदवारी द्यायचं आमचं चाललं होतं, नंतर सचिनला चाललं होतं, सिद्धेशला द्यायचं होतं, अंबरशेठ पण उमेदवार या प्रभागामध्ये होतेच. पण हे सर्वांनी एक मोठं मन केलं आणि भवाळकर काकांनी त्या कुटुंबाने आजपर्यंत या जुन्नर शहराच्या हिंदू धर्माच्या वाढीसाठी जो काम केलेला आहे तर आमच्या सगळ्यांचं मत आहे हे काकांनाच उमेदवारी द्या. आणि ते सगळे इथं उपस्थित आहेत. का तर आम्ही एक दिलाने काकांना नगरसेवक करणार आहे. असे आपले तीन उमेदवार. जुन्नर शहर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असले हे ऐतिहासिक शहर आहे. जुन्नर शहरामध्ये अनेक जाती धर्मातले लोक राहतात. या शहराचं कल्चर, इथल्या आजपर्यंत आलेल्या नगरपालिकेचे दीडशे वर्षाची, दीडशे नाही एकशे पंचावन्न वर्षाची परंपरा, तेव्हापासून सगळ्या जाती धर्मातले सण उत्सव, एकमेकांचे नाते गोती, बंधुत्वाचं नातं हे जपणं आपलं काम आहे. आपल्याला जातीयवाद करायचा नाहीये.
आपल्याला जसं हिंदू धर्मातला मी एक सुपुत्र आहे, तसं इतर धर्मातले जे लोक जन्माला आले ते पण आपले बांधव आहेत आणि आपल्याला एकत्रितपणे गुण्यागोविंदाने हे शहर एक आनंदवनाचं आहे, अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. अंबर शेख अत्यंत तावातावाने भाषण करत होते. तुमचं एवढं चिडलेलं भाषण मी आजपर्यंत पाहिलं नाही. पण मला एक आवर्जून सांगायचं, मी जेव्हा आमदार झालो तेव्हा जुन्नर शहराच्या विकासासाठी माझ्या मनामधले जे संकल्पना आहेत, तेव्हा इथल्या लोकांशी मी जेव्हा चर्चा केली तेव्हा प्रत्येक समाजाच्या लोकांचं प्रा प्रा म्हणजे प्राधान्याने मागणी काय होती की आमचं हे देवस्थान आहे, या देवस्थानाला तुम्हाला काय करता आलं तर बघा. नियम असा सांगतो की जोपर्यंत ती जागा आपण नगरपालिकेच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत तिथं शासनाचा निधी टाकता येत नाही. आणि नगरपालिकेच्या ताब्यात देण्यासाठी तिची ट्रस्ट असेल किंवा समाज असेल ते तयार होत नाही. आमची जागा आहे म्हणून आणि दिली पण नाही पाहिजे. आमची पुढची पिढी करेल, त्यांची पुढची पिढी करेल, आमची जेव्हा परिस्थिती निर्माण होईल तेव्हा आम्ही काहीतरी निर्माण करू. पण ही जी वेदना त्या कुटुंबाची आणि त्या समाजाची जेव्हा मी ती पाहिली तेव्हा दादांना सांगितलं की आम्हाला हे काम करायचं, तुम्ही काहीतरी मार्ग काढा. अजित दादांनी मार्ग काढला आणि अजित दादांनी मार्ग काढल्यानंतर या शहराच्या इतिहासामध्ये कधी नाही ते प्रत्येक जाती धर्माच्या मंदिराचे, सभामंडपाचे, या सगळ्या गोष्टीचे काम होऊ लागले. एवढंच काय, जे काल एक व्यक्ती बोलले त्यांच्याच दुकानाच्या मागं कधी असं झालं नाही, ते नर्मदेश्वराचं मंदिर निर्माण करण्याचं काम अजित पवार आणि अतुल बेनकेंनी केलेलं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, त्याचा उल्लेख मी करत बसणार नाही. पण इलेक्शन काहीतरी वेगळ्या पातळीवर न्यायची मला आजच सकाळी एकाने सांगितलं, सगळ्यांनी ते लक्षात ठेवा. प्रसार माध्यमाचे माझे सर्व मित्र पत्रकार इथं आलेले आहेत, इलेक्शन कमिशनचा बाबा इथं आलेला आहे, त्यांच्याबरोबर तुम्हालाही विनंती, मी जे काय बोलतो ना सगळ्या गावाला दाखवा. मला आजच एका व्यक्तीने सांगितलं, भूल दिल्याशिवाय ऑपरेशन करता येत नाही आणि दिशाभूल केल्याशिवाय राजकारण करता येत नाही. अशा वृत्तीचे जे लोक आहेत त्यांना जागीच ठेचला पाहिजे.
आपल्याला राजकारण, निवडणूक हे विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे न्यायची. जे विकास कामं जे शहरामध्ये थांबलेले आहेत, ज्या काही नतभ्रष्ट लोकांनी आपल्या सगळ्या देवधर्माच्या कामाचा स्टे आणलेला आहे, तो स्टे दादांच्या मार्फत परत उठवायचा आहे. आणि त्याच्याकरता स्नेहलताई, दीपालीताई आणि हरीजीला आपल्याला घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून खरा हिंदू धर्म कुठं असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बटन दाबल्यानंतर तो कळेल. अहो, ज्यांनी थांबवले त्यांना विचारा ना, का थांबवले? राष्ट्रवादीने काम केलं म्हणून? आम्ही लोकप्रतिनिधी काम करतो म्हणजे उपकार करत नाही, आम्ही लोकांच्या सेवेसाठी आहे, लोकांचे सेवेकरी आहे. हे तिघही सेवेकरी म्हणून तुमच्या समोर काम करणार आहे. आणि सेवा हा धर्म वल्लभशेठ बेनके साहेबांनी जो आम्हाला शिकवलेला आहे तो आम्ही स्वीकारून आमचा जय होऊ नाही तर पराभव होऊ, हा अतुल बेनके आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायम या जुन्नर शहराच्या सेवेमध्ये हे कार्य करतच राहणार आहे. आज प्रभाग क्रमांक सात मध्ये आल्यानंतर दिनेश भैयांची आठवण आल्याशिवाय राहत. मग आमचे काजळे काका असतील, कळसकर काका असतील, अंबरशेठ असतील, हे सगळे गडी सात नंबरची सीट काढायची हे दिनेश भैया जाणो असं आम्हाला कायम वाटायचं. पण आजपर्यंतच्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये ह्या परिसरामध्ये अशी कधी रॅली मी पाहिली नाही. इतका उत्स्फूर्त प्रतिसाद, प्रत्येक घरात स्वागत आणि आत्मीयतेने सुरुवातीपासून जो तुम्ही इथं थांबलेला आहात, तुम्ही सात नंबरच्या प्रभाग क्रमांकाने काय ठरवलंय हे काही वेगळं सांगायची गरज नाही. फक्त तुम्हाला विनंती करायची आहे की पुढचे सात आठ दिवस अनेक वावड्या उठतील, अनेक काहीतरी गोष्टी करण्याचा प्रयत्न करतील. जे असे एक्स्ट्रीमिस्ट आहेत, ज्यांच्याशी विरोधी भावना आहे, मग तो हिंदू समाजाचे असो नाही तर मुस्लिम समाजाचे असो, आपलं काय भागत नाही ना, लोक आपल्या मागं नाही ना, तर याव करेगा आणि त्याव करेगा ही भाषण काही दिवसांनी चालू होणार आहे. त्यांच्या नादी लागू नका. आपण या शहरात जन्माला आलोय, मीही तुमच्या बरोबर जन्माला आलोय. एक दिवस आपण सगळेजण या पृथ्वी तलावरून जाणार आहे. जुन्नर शहरामध्ये आनंदाचं वातावरण सगळीकडे राहिलं पाहिजे.
सर्व जाती धर्मातले सण उत्सव अत्यंत दिमागदार पद्धतीने साजरे झाले पाहिजे. हे वातावरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहे. ते आम्ही वचनबद्ध देतो आणि आठ दिवसामध्ये काही जरी वाड्या उठल्या तरी त्याच्यामध्ये नादी लाग न लागता विकासाच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या घड्याळ हे चिन्ह बघून आपण सर्वांनी बहुसंख्य लोकांनी मतदान करावं एवढीच मी आपल्याला विनंती करतो. आपण सर्वांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं सहभाग घेतला त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. विशेषतः महिलांनी खूप मोठ्या संख्येने इथं सहभाग घेतला आणि जिथं महिला खूप मोठ्या संख्येने सहभाग नोंदवतात त्या सहभाग जिथं नोंदवला गेला तर त्या कुटुंबाचं आणि त्या प्रभागाचं काय ठरलंय बाळासाहेब काय वेगळं सांगायची गरज नाही. तुमची सुनबाई आता काय उपसरपंच होती ना? हा, आता बाळासाहेब आमचे मस्त नेते, तर ते सुनबाई म्हणून तेच ते घरात गमतीचा भाग जाऊन द्या, पण महिलांना स्थान देण्याचं काम राष्ट्रवादीने केलंय आणि महिलांना सन्मानाने धाडसाने आता पुढे येऊ लागलेले आहेत. महिलांचं एक मत झालंय आणि ते मत काय हे मी ते इथं पाहिलेलं आहे. या प्रभागामध्ये विशेषतः जे कामं आपण केली त्याच्यामध्ये जीवदानी हॉटेल ते रविवार पेठ कुत्ता घर पाईपलाईन गटर कॉन्क्रीटीकरण करणे पन्नास लाख रुपयाचा निधी आपण तिथे खर्च केले. सोलर हायमास्ट बसवले एकवीस लाख रुपये खर्च केलेला आहे. कैलास गरीबे किराणा दुकान ते दत्त मंदिर गवत बाजार रस्ता डांबरीकरण केला चाळीस लाख रुपये ते केले. आपल्या शेजारी जे नर्मदेश्वर मंदिर मीचा उल्लेख केला दहा लाख रुपये त्याच्यामध्ये आपण खर्च करून ते पूर्णत्वास सुद्धा नेलेलं आहे. अजून एक जैन समाजाचं सभागृह रविवार पेठेमध्ये त्या समाज बांधवांनी मला इथं मागणी केली. किती पैसे दिले असेल त्याला? एक कोटी रुपये दिले. म्हणून मला विनंती आहे की सर्व समाज बांधव असतील, विशेषतः जैन बांधव असतील, तुमच्या मागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भक्कमपणे उभा आहे. आणि हे जिथले दोन तीन काम आहेत त्याला काही लोकांनी जाणीवपूर्वक स्टे आणला, पण ते स्टे उठवून ते कामं पूर्णत्वास नेण्यासाठी अजितदादा भक्कमपणे उभा आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.